ब्रेकनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. पुण्यामध्ये गणपतीची अनेक मंदिरं आहेत आणि या सगळ्या मंदिरांची नावंही इंटरेस्टिंग आहेत आणि त्या मंदिरांमागे मोठा इतिहास आहे. पुण्यात 1754 मध्ये त्रिशुंडा गणेश मंदिर उभारण्यात आलं. गणेशोत्सवानिमित्त जाणून घेऊया या गणेश मंदिरांबद्दल. या संदर्भात माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगे.
नमस्कार, NDTV मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. पुणे शहर हे एक ऐतिहासिक शहर आहे हे आपल्याला माहीतच आहे आणि इकडच्या ज्या काही वास्तू आहेत त्याला इतका मोठा इतिहास आहे आणि तोच इतिहास जाणून घेण्यासाठी हा एक NDTV मराठीचा प्रयत्न आहे. आज आपण आलेलो आहोत पुणे शहराच्या सोमवार पेठेत, जिकडे त्रिशुंडा मयुरेश्वर गणपती मंदिर आहे, जे वेरूळच्या लेण्याच्या सदृश कोरण्याचा प्रयत्न हा तेव्हाच्या कलाकारांनी केलेला आहे. स्थापत्यकलेचा उत्तम नमुना म्हणून या गणपती मंदिराची ओळख आहे. तर त्याचा इतिहास नक्की काय आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे, हे संपूर्ण माहिती आपल्याला सांगणार आहेत हर्षद, जे इकडचे स्थानिक आहेत. नमस्कार, तुमचं NDTV मराठीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आम्हाला सगळ्यात पहिले जाणून घ्यायचं आहे की ह्या मंदिराची स्थापना, त्याची पार्श्वभूमी कुठपासनं सुरू होते आणि हे जे आपण इकडे सगळं कोरलेलं बघतोय त्याच्या मागचं अर्थ काय आहे?
ओके. नमस्कार, माझं नाव हर्षद आहे. मी इथं मंदिराच्या आवारातच राहिला आहे. आता हे जे मंदिर बघताय तुम्ही, हे जर आपल्याला जो काय उल्लेख आहे तो मंदिरामध्ये जो शिलालेख आहे त्याच्यामध्ये तो उल्लेख आहे. तर त्या शिलालेखामध्ये उल्लेख सापडतो आपल्याला 1754चा उल्लेख सापडतो. तर 1754चा उल्लेख म्हणजे साधारण एक मंदिर आहे. हे जे मंदिर आहे हे भीमजीगिरी गोसावी त्यांनी हे समर्पण केलेलं आहे त्यांच्या गुरूंना, दलपतगिरी गोसावी यांना समर्पण केलेलं आहे. आपल्या या मंदिरामध्ये भरपूर सारी वैशिष्ट्ये आहेत की आपण आता म्हणजे प्रत्येक मंदिरामध्ये खूप सारे वैशिष्ट्य असतात. आता या मंदिरामध्ये वैशिष्ट्य असं आहे की या मंदिरामध्ये त्या काळातला तत्कालीन राजकीय उल्लेख आहे. त्यानंतर यंत्र आहेत. यंत्र शक्यतो तुम्हाला कुठल्या मंदिरामध्ये बघायला भेटत नाही. लिंगोद्भव आहे. त्यानंतर ह्या मंदिराचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे हे जेवढं मंदिर तुम्हाला वरती दिसतं ना तेवढंच ह्याला तळघर आहे. त्यानंतर जे तुम्हाला जे मी तत्कालीन राजकीय उल्लेख म्हणलो होतो तर तो हा आहे की आता हे जो गेंडा दिसतो त्या गेंड्याला साखळदंडाने बांधलेलं दिसतं आपल्याला, पायाला बांधलेलं दिसतात. आणि हे इंग्रज सैनिक आहेत, त्यांच्या हातात टाचणीच्या बंदुका आहेत. त्यानंतर जे प्लासीचं युद्ध आलं होतं 1700च्या काळातलं, त्यामध्ये आपण हारलो होतो. भारत पारतंत्र्यात जाईल असं म्हणजे त्यांनी सुरुवात केली होती, तिकडनं ते पारतंत्र्यात जायला सुरुवात झाली होती. त्यानंतर जे हे जे खालचं जे चित्र आहे हे मराठी सरदार आहेत, ते आपल्या आपल्यातच व्यस्त आहेत की भारत पारतंत्र्यात चाललं आहे तरी त्यांचं लक्ष नाही, ते आपल्या आपल्यातच युद्ध करण्यात व्यस्त आहे, अशा पद्धतीचं एक ते चित्र आहे. त्यानंतर प्रत्येक खांबावरती देवी देवता आहेत, विठ्ठल रुक्मिणी आहे, कृष्ण आहे, राम आहे, त्यानंतर शंकर पार्वती असं आहे. त्यानंतर मंदिराच्या उंबऱ्यावरती बघितलं तर तुम्हाला आपलं कीर्तिमुख बघायला भेटतात, कीर्तिमुख आहेत. त्यानंतर त्याच्या साईडला गजांत लक्ष्मी आहेत. त्यानंतर अजून एक
हे जे वेगवेगळे देवता इथे आहेत त्याचं वैशिष्ट्य काय?
ॲक्च्युली त्यांनी हे जे मंदिर बनवलं आहे ना, त्यांनी खूप म्हणजे अभ्यास करून बनवले. प्रत्येक मूर्तीचं जर आपण हे बघितलं तर प्रत्येक मूर्तीला एक अर्थ आहे की म्हणतो ना की आपण त्यांनी पूर्ण पूर्वनियोजित सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्या सगळ्या.
इथे जो आपण तुम्ही मगाशी तळघराचा उल्लेख केला, इकडे हे ते तळघर आहे, तर त्याचं वैशिष्ट्य काय आहे?
हे जे तळघर आहे हे ॲक्च्युली गोसावींचं मंदिर होतं. हे ॲक्च्युली इथं कार्यशाळा चालायची. साधारण साधनेसाठी म्हणतो आपण की योग साधना म्हणा, तशा पद्धतीचे साधनेसाठी हे मंदिर बांधलेलं आहे. त्यानंतर खाली जर बघितलं आपण
तिथे 12 महिने पाणी असतं असं तुम्ही म्हणता.
हो, खाली 12 महिने पाणी असतं. त्यानंतर आता आपण जे आलेलो आहे, आता आपण जिथं उभं आहोत हे आहे सभामंडप. सभामंडपामध्ये आपण बघितलं, त्यानंतर इथं एक गजांत लक्ष्मी दिसते तुम्हाला मधी. त्यानंतर खाली त्याच्याबरोबर एक गणपतीची मूर्ती आहे गणेशपट्टीला. त्यानंतर त्या गणेशपट्टीमधल्या गणपतीच्या मूर्तीमध्ये पण तुम्हाला एक वैशिष्ट्य दिसेल की त्याच्या मांडीवरती छोटीशी शारदा आहे. त्यानंतर अशा पद्धतीचं आहे.
आपण जसं बघितलं की पुणे शहराला एक अशी ऐतिहासिक वास्तू लाभलेली आहे ज्याचा इतिहास शक्यतो खूप लोकांना माहिती नाही आहे आणि गणेश उत्सवाच्या निमित्ताने NDTV मराठीने हा प्रयत्न केला की हा इतिहास जाणून घेण्यासाठी. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.